प्रमाणावर जे आहेत फुलेप्रेमी सगळे आले होते आणि त्यांनी हा सगळा आढावा घेतला आणि तिथे आपण जी मागणी केलेली आहे की मुलींसाठी जे आहे संरक्षण प्रबोधिनी काढायची आहे 200 मुलींसाठी, त्याच्यासाठी पैसे वगैरे मंजूर झालेले आहे जवळजवळ काहीतरी 180 कोटी रुपये, परंतु जागा नाही, जमीन नाही, 10 एकर जमीन पाहिजे. त्यांनी तिथल्या तिथे ऑर्डर दिल्या की ताबडतोब ह्या जमीन ज्या आहे अधिग्रहित करा आणि काम सुरू करायचं आहे. त्याच्यानंतर एक स्मारक जे आहे ते उभं करायचं आहे, वेगवेगळ्या आणखी त्याच्यामध्ये गोष्टी असलेलं, त्याची किंमत जवळजवळ 134 कोटी रुपये आहे. ते 134 कोटी रुपयाचं जे आहे ते प्रपोजल सगळीकडून पास होऊन शेवटी सेक्रेटरीची हाय पॉवर कमिटी असते तिच्यामध्ये सुद्धा मंजूर झालेलं आहे. आता एका मुख्यमंत्र्यांचा त्याच्यावर फक्त शिक्का बसणं बाकी आहे. मग ते काम झालं की मग मला असं वाटतं की त्यांनी सांगितलं की आणखी 6 वर्षामध्ये 200 वर्ष जन्म त्यांचा जन्मतिथी 200 वर्षाची त्यांची वाढदिवस त्यांचा होणार आहे, तर तोपर्यंत हे सगळी कामं तुम्ही आटपून टाकायला पाहिजे असे त्यांनी सगळ्यांच्या समोरच ऑर्डर दिली.
पण सरकार स्थापन झाल्यापासून आतापर्यंत केवळ मुख्यमंत्री हे स्वतः एक ॲक्शन मोडवरती आहेत अशा पद्धतीची एक काय म्हणतात ॲप्रिसिएशन म्हणा किंवा टीका म्हणा अशी होऊ घातली. सुप्रिया सुळे पण तशा बोलल्यात, आज सामनाच्या अग्रलेखातून तसं बोलले. नेमकं केवळ मुख्यमंत्री ॲक्शन मध्ये आहे आणि बाकीचे लोक मंत्रिमंडळ जे चालतंय असं वाटतं.
मला काय माहिती नाही बाकीच्यांबद्दल, काय मला काय माहिती नाही, मी पण जरा बाहेर गावी होतो, पण मी आज जे पाहिलं त्यांनी आणि त्यांनी ज्या पद्धतीनं भाषण केलं आणि ज्या पद्धतीनं ऑर्डर दिल्या या सगळ्या गोष्टी त्या ताबडतोब झाल्या पाहिजे. यासाठी एवढंच नाही तर पुण्यातील आपला जो आहे फुलेवाडा आहे तो आणि सावित्रीबाई फुल्यांचं जे आहे स्मारक महानगरपालिका ते जोडण्यासाठी खूप दिवस प्रयत्न सुरू आहे, तर त्यामध्ये सुद्धा ते मिटिंग घेऊन ताबडतोब ते करावं म्हणून काम करणार आहे.
साहेब,
हो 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 बरोबर आहे.
तुम्ही एकत्र येत आहेत आज चाकणमध्ये एका कार्यक्रमात.
महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुल्यांचे पुतळे जे आहेत तिथल्या चाकणच्या मार्केट कमिटीने उभे केलेले आहेत आणि त्याचं अनावरण आहे, त्याच्यासाठी त्यांनी मला बोलवलं आहे आणि पवार साहेब पण तिथे प्रमुख पाहुणे म्हणून येणार आहे.
सर बीडच्या पालक
सुरुवातीला तुम्ही जी नाराजी व्यक्त केलेली होती, सुरुवातीला तुम्ही जी नाराजी व्यक्त केली होती मंत्रिपदावरून, तर आता नेमका काय निर्णय तुमचा ठरलेला आहे का?
हां,
8 दिवस होऊन गेलेले आहेत, फडणवीसांची सुद्धा भेट घेतली होती, दादांची भेट झाली आहे.
आता मी समजा काय निर्णय घेतला असेल काय तर तुम्हाला मी सांगेन का?
सर बीडच्या
आणि माझी नाराजी आहे तर मी रोज नाराजी नाराजी करून तुमच्यासमोर ओरडत बसू का? <laughs>
सर
नाही, तोडगा
नाही, पण कसं आहे की
बीडच्या सर सर
निघतोय का
एक हा आमचा आम्ही
सर सर
भुजबळ साहेब? तोडगा निघतोय का?
अंतर्गत विषय आहे, त्याच्यावरती तोडगा काढू असं दादा
हां.
तोडगा निघतोय का त्याच्यावर?
पण म्हटले होते. काही तसं त्या दृष्टिकोनातून घडलंय का पुढे?
निघतोय का?
असं आहे, परवा रात्री मी आलो, कालपासून सावित्रीबाई फुले, महात्मा फुले यांच्या कार्यक्रमामध्ये बिझी आहे तसं मुख्यमंत्रीसुद्धा.
बर.
आणि मला काही घाई नाही आहे. माझ्या मनाशी मला काय निर्णय घ्यायचे ते मी घेतलेले आहेत. काय योग्य वेळेला मी सांगेन.
सर,
मुख्यमंत्री 20 दिवस थांबा असं म्हटले होते.
धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी जोर धरते.
मला काही कल्पना नाही आहे.
सर, बीडच्या पालक
काय ते जे आहेत मुख्यमंत्री आणि ते उपमुख्यमंत्री, ते त्यांनी पाहतील काय नक्की काय आहे त्याच्याबद्दल, काय तपासात काय मिळतं काय त्याच्यावर काय ते अवलंबून आहे.
पण बीडमध्ये वातावरण अगदी जे आहे म्हणजे वाल्मिक कराडला अगदी
ते असं आहे की ज्या पद्धतीनं त्या माणसाचा निर्घृण अशी हत्या करण्यात आली की जे नुसतं ऐकल्यानंतर सुद्धा अंगावर काटे उभे राहतात. एखाद्याला गोळे मारून ठार करतात ते तर आपण समजू शकतो, पण कुठे लायटरने डोळे जाळणे, कुठे एक एक फटके मारून 201 फटके मारणे, या अशा अनेक गोष्टी ज्या अनेक आणखीन न सांगण्यासारख्या गोष्टी आहेत. या अशा राक्षसांना फाशीशिवाय दुसरी शिक्षा असूच शकत नाही.
कराड जो आहे त्याला VIP treatment दिली जाते.
यामध्ये
तर मला काही कल्पना नाही आहे, मला काही कल्पना नाही आहे,
वाल्मिक कराड आरोपी.
सर, बीडच्या पालकमंत्री पदावरून ना पंकजा मुंडे वर्सेस धनंजय मुंडे असं होतं, पण आता अजितदादा ते पालकमंत्री पद स्वीकारतील अशी देखील मुंबईतनं एक माहिती समोर येते.
मला काही माहिती नाही.
ठीक आहे, thank you.
Hindi Hindi तो हिंदी तो
आराम से, आराम, सॉरी
हे ऐकूनच.
सॉरी सॉरी सॉरी. अरे भाई, ETV, ETV Bharat, ETV India.